amravati विधानसभा क्षेत्राच्या आमदार सुलभा खोडके यांनी विधानसभेत निर्माण केलेल्या प्रश्नांना फलश्रुती होताना दिसून येत आहे. आमदार सुलभा खोडके यांच्या अथक प्रयत्नानंतर नवसारी येथे शाहू महाराज संशोधन व प्रशिक्षण केंद्राचे विभागीय कार्यालय होणार आहे. त्यांच्या प्रयत्नाने सरासरी संस्थेच्या विभागीय कार्यालयाकरिता 173.83 कोटी अंदाजपत्रकाला व निविदेला शासनाने मान्यता दिली आहे. याकरिता आमदार सुलभा खोडके यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आभार व अभिनंदन केले आहे.
छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास सारथी संस्था पुणेच्या अधीनस्थ amravati विभागीय मुख्यालयासाठी आमदार सुलभा संजय खोडके यांनी शासन दरबारी सुरू केलेले सातत्यपूर्ण प्रयत्न फळास आले आहे. आर्थिकदृष्ट्या गरिबी मराठा समाजातील तरुणाच्या विकासासाठी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व रोजगाराभिमुख प्रशिक्षण, महिला सक्षमीकरण आदींच्या प्रशिक्षणासाठी सारथी संस्थेच्या amravati विभागीय कार्यालयासाठीच्या 173.83 कोटींच्या अंदाजपत्रक व निविदा प्रक्रियेस शासनाने मान्यता प्रदान केली आहे. त्यामुळे नवसारी येथे सारथीचे विभागीय कार्यालय, वसतिगृह, अभ्यासिका, ऑडिटोरियम साकारण्याचा मार्ग प्रशस्त झाला आहे. याबद्दल आमदार सुलभाताई खोडके यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांचे आभार मानित अभिनंदन केले आहे.